I am all set to go. आता मी कुठे चालली आहे ते मी तुम्हाला सांगणार नाही, कारण की हा सरप्राईज ठेवूया. बट मी चालली आहे शूटला आणि तुमच्या आवडत्या कार्यक्रममध्ये, एवढं नक्की सांगते. तर let's go. So come enjoy with me ह्या जर्नीमध्ये.
सो सॉरी, सो सॉरी, हे सगळं विसरून जा मित्रांनो.
Cut it, cut it guys,
आम्ही जस्ट येस, पण chilling करतोय, पण हे सगळं चला हवा येऊ द्याचं तुम्ही बघू शकता. ऍक्च्युली मागे हे सगळं लफडं चाललंय आणि
surprise! आज आम्ही आलो आहोत चला हवा येऊ द्याच्या सेटवर आणि आमचे होस्ट आहे आजचे.
चला हवा येऊ द्या. येस येस, Kushal Badrike.
तर आपला फर्स्ट सेट कम्प्लीट झाला, कसं वाटतं?
खूप मजा आली आणि कुशल दादा is so like natural.
तुमच्या जाऊबाई गावात 3 वेळा येऊन गेलो आणि मी वाट बघत होतो की हवा येऊ द्यामध्ये तुम्ही कधी याल, कारण तिथे तुम्ही तुमच्याबरोबर गप्पा मारायला मला खूप मजा यायची.
येस
पण तुमचं स्वागत आमच्या गावामध्ये करायचं आहे आणि तो मान मला मिळालेला आहे.
गाईज, माझं जेवण आलं आहे आणि मी आता खाणार आहे आणि मला दादांनी माईक पण दिलेलं आहे, thank you so much. तर येस, तुम्ही बघू शकणार आता पुढे काय होणार आहे ते मी तुम्हाला हळूहळू सांगते. बट
मी आणलंय अंकिता मॅमसाठी पाणी.
माझ्यासाठी पाणी आलं. Thank you sir, thank you, I love you so much.
जेवणासोबत तुम्हाला पाणी. अजून काय मॅम? टिश्यू आणू तुम्हाला?
Alkaline water ना आणलं पण हिनी माझ्यासाठी, बघताय तुम्ही.
Good night, tata, bye bye.
Guys, burger कसं खायचं हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर मॅकडॉनल्डचा जो बर्गर असतो, sorry, beep, not the brand, पण याच्या खालच्या भागामध्ये बघू शकता काहीच नाही, एक पाव आहे. तर याला तुम्ही असंच साईडला ठेवून द्यायचं आणि वरच्या भागालाच खायचं. हे करेक्ट वे बर्गर खाण्याचं. Okay, thank me later, bye bye.
करायचंय.
चला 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 हवा येऊ द्या.
तर it's a wrap guys आणि तुम्ही बघू शकतात आपण सेटवर चाललो आहे, तिकडे सगळं संपलं आहे. तर येस, फायनली शो संपला आजचा आणि तुम्ही पहा आमचा एपिसोड नक्की कशावर, तर तुम्हाला माहीत आहे झी मराठीवर. तर नक्की भेटूया नेक्स्ट आपल्या न्यू व्लॉगमध्ये. बाय.